ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सुभेदारांच्या घरी रक्षाबंधन हा सण सर्वजण खूप आनंदाने साजरा करत असतात. सर्वजणच खूप खुश आहेत. अस्मिता ही अर्जुन आणि अश्विनला राखी बांधते. हे बघितल्यावर प्रताप म्हणतो, आज रक्षाबंधन, घरात बहीण आहे पण तिला काहीच आठवत नाही. असं बोलल्यावरती प्रताप खूप इमोशनल होतो. तेव्हा सायली म्हणते, बाबा त्यांना आठवत नाही म्हणून काय झालं, आपल्याला तर लक्षात आहे ना. आणि सायली प्रतिमाला राखीचं ताट देते आणि प्रतापला राखी बांधायला सांगते. प्रतिमा ही प्रतापला राखी बांधते. तेव्हा प्रताप म्हणतो, आज 21 वर्षानंतर माझ्या बहिणीने मला राखी बांधली, मी या दिवसाची खूप वाट बघत होतो. असं बोलत असताना प्रतापच्या डोळ्यात पाणी येतं. नंतर पूर्णा आजी सायलीला म्हणते, या घरातल्या नात्यांच्या खऱ्या अर्थाने तू रक्षण केलंस, म्हणून ही राखी मी तुला बांधते. आणि पूर्ण आजी सायलीला राखी बांधते. सायली भावूक होऊन पूर्ण आजीला मिठी मारते आणि हे सर्व बघून घरातले सर्वजणच खूप इमोशनल होतात. मग प्रिया हे सर्व बघून खूपच जळत असते. तर मित्रांनो, ठरलं तर मग या सिरियलची अशीच अपडेट बघण्यासाठी व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.